Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनानिमित्त आपण दरवर्षी सेवा करत असतो. यावर्षी देखील आपल्याला या महिन्यामध्ये स्वामी महाराजांच्या सेवा करायच्या आहे. महाराजांची अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणं. प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे किती पारायण करावेत, किती पाठ करावेत, त्या दिवशी नेमकी पूजा कशी करायची, या पारायणाचे नियम कोणते आहेत आणि यासोबत कुठले मंत्र स्तोत्र पठण करायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे महाराजांची अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते, ज्यामध्ये एकवीस अध्याय आहे. एकवीस अध्यायांची ही छोटी पोथी नित्यसेवेमध्ये आपण रोज तीन अध्याय वाचत असाल किंवा स्वामीचरित्र सारामृताचे पारायण आपण केले असतील, परंतु प्रकट दिनानिमित्त आपण स्वामीचरित्राचे संकल्प करून किंवा संकल्प न करता पाठ अवश्य करावेत. किती पाठ करावेत? आपण एक, सात, अकरा किंवा एकवीस पाठ करू शकता आणि या सेवेला आपण अगदी कधीही सुरुवात करू शकता. उद्यापासून केली तरी चालेल किंवा आपण हा व्हिडिओ जर उशिरा बघितला, ज्या दिवशी आपण हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी आपण ही सेवा सुरू करा. स्वामी चरित्राचं पारायण किंवा कुठलीही पारायण सेवा ही होत असते महाराजांच्या इच्छेने. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मनात जर आलं की ही सेवा मला करायची आहे, तर असं समजायचं की ही महाराजांची इच्छा आहे. एकवीस अध्यायाची छोटी पोथी आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. एका बैठकीत आपण एक पारायण करू शकता. साधारण दीड तासामध्ये एक पारायण पूर्ण होतं. आपल्याला हे शक्य नसेल, आपण दिवसभरात थोडे थोडे अध्याय वाचून एकवीस अध्याय पूर्ण करू शकता. दोन दिवसात एक पारायण करू शकता किंवा रोज सात अध्याय वाचून आपण तीन दिवसात पारायण पूर्ण करा. रोज किती अध्याय वाचायचे याची कुठलीही अट नाही. यथाशक्ती आपण हे पाठ पूर्ण करावेत. संकल्प करून करू शकता, संकल्प न करता देखील आपण ही सेवा करू शकता. हे पारायण करत असताना नियम कुठले पाळावेत? महत्त्वाचा नियम आहे, आपल्याला शाकाहारी राहावं लागेल, मांसाहार करू नका. एवढ्या एका नियमाचं आपल्याला पालन करायचं आहे. महिलांच्या बाबतीत मध्ये जर अडचण आली तेवढे दिवस आपण सोडून द्यावेत आणि पुढे वाचन कंटिन्यू ठेवावं. पारायणाची सुरुवात कशी करावी यासाठी पूजा कशी मांडावी? आपल्या घरात जागा असेल तर आपण पूजा मांडा, जागा नसेल तर आपल्याकडे महाराजांचा फोटो असेल, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवायचा आणि चौरंगावरती स्वामी चरित्राची पोथी ठेवावी. पोथी झाकून ठेवा. ज्या दिवशी आपल्याला आपली पारायणाची सेवा सुरू करायची असेल, मग आपण एक पारायण करणार असाल, सात करणार असाल, अकरा करणार असाल, एकवीस करणार असाल, पहिल्या दिवशी आपल्याला छोटीशी पूजा करायची आहे. नेहमीप्रमाणे शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा देवघराजवळ, दिव्याची पूजा करा. आपल्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती असेल, ही मूर्ती तामणात घ्यायची. मूर्तीला शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. मनातल्या मनात गणपती बाप्पाचं स्मरण करा.
आणि चौरंगावरती किंवा ज्या ठिकाणी आपली देवघर असेल त्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करा. गणपती बाप्पांना गंधाक्षता फुलं व्हायची. कुठल्याही कामाची सुरुवात जर आपण गणेश आराधनेने केली तर ते कार्य पूर्णत्वाला जातं, म्हणून आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते. त्यानंतर आपल्या घरात जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल, ही मूर्ती तामणामध्ये घ्यायची, शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घाला आणि शुद्ध जल थोडं थोडं शिंपडून किंवा वाहून पुरुषसूक्त एक वेळा पठण करून महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. देवघरामध्येच मूर्तीची स्थापना करा. जर पूजा मांडणार असाल तर चौरंगावरती स्थापना करा. गंधाक्षता फुलं व्हायची, भस्म लावून स्वामींच्या मूर्तीचं पूजन करायचं. आपली एखादी मनोकामना असेल, कुठलं एखादं कार्य अडलेलं असेल, विवाह असेल, कुठलीही समस्या असेल, नोकरी व्यवसायाची समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, त्यासाठी संकल्पयुक्त आपण स्वामीचरित्राचे पाठ करावेत. मग आपण जितकी पारायण करणार असाल, एक, सात, अकरा, एकवीस किंवा एकशे आठ पारायण देखील आपण करू शकता. त्या पद्धतीनं संकल्प आपण बोलून दाखवायचा. संकल्प कसा करायचा? उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्यावं. मनोमन महाराजांचं स्मरण करा. आपली मनोकामना, आपली इच्छा महाराजांना सांगा आणि मी ही स्वामी चरित्र पारायणाची सेवा यथाशक्ती करणार आहे. म्हणजेच आपण जेवढी पारायण करणार असाल ती संख्या बोला किंवा यथाशक्ती मी पारायण सेवा करणार आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या अशी विनंती महाराजांना करायची. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या आणि हे पाणी नंतर झाडांना घालायचं, तुळशीला मात्र घालू नका. संकल्प झाल्यानंतर स्वामी चरित्राची जी पोथी असते या पोथीचं पूजन करायचं. ओम ह्रीं सरस्वते नमः हा माता सरस्वतीचा मंत्र म्हणायचा. पोथीचं पूजन करा. हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हावं. आता आपल्याला पोथी वाचायला सुरुवात करायची असेल, प्रत्येक पारायणाच्या वेळी सुरुवातीला स्वामी स्तवन एक वेळा पठण करायचं आणि एक माळ Shri swami samarth हा मंत्र पठण करायचा आणि त्यानंतर स्वामी चरित्रातील अध्याय वाचनाला सुरुवात करायची. आणि आता हळूवारपणे आपण वाचन सुरू करा. आपण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एका बैठकीत पूर्ण पारायण वाचू शकता, एका बैठकीत जमेल तेवढे अध्याय वाचू शकता, रोज तीन अध्याय वाचू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पठण करा. दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. दिवसभरात एवढी वेळ सोडून कधीही पण आपण वाचन करू शकता. आपली जर एकाग्रता होत असेल दिवसभरात आपण दोन पारायण देखील करू शकता. मात्र ओढून ताणून सेवा करू नका. संख्या महत्त्वाची नसते, तर आपलं मनोभावे पठण करणं महत्त्वाचं असतं. जर आपल्याला वाचायला अवघड जात असेल, आपल्या या चॅनलवरती संपूर्ण स्वामी चरित्राची पोथी मी अपलोड केली आहे, आपण ती ऐकून सोबत पठण करा, वाचायला आपल्याला सोपं जाईल. अशा पद्धतीनं वाचन सुरू करायचं. एकतीस मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे.
स्वामी प्रकट दिनापर्यंत जेवढी होतील तेवढी पारायणं महाराजांच्या चरणी अर्पण करायची. एकवीस पारायणाचा जर संकल्प केला असेल नक्की पूर्ण करा आणि एवढं अवघड नाही आहे, भरपूर दिवस आहेत. आपण एकवीस पारायणाचा संकल्प करा. संकल्प नाही केला तरी आपण ही सेवा करू शकता. प्रकट दिनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी आपलं वाचन पूर्ण करून घ्यायचं. दुपारच्या वेळेला महाराजांना गोड पदार्थाचं नैवेद्य दाखवा. स्वामी महाराजांची, गणपती बाप्पाची, देवीची आरती करायची, प्रसादाचं वाटप करायचा. याच दिवशी किंवा प्रकट दिनाच्या दुसऱ्या दिवशी आपण जी ही सेवा करणार असाल तिचं छोटंसं उद्यापन करायचं. उद्यापनाच्या वेळेला एखादा सेवेकरी किंवा जोडपं आपल्या घरी जेवायला बोलवा, त्यानिमित्तानं अन्नदान होतं. एखादी सवाष्ण असेल तिची ओटी भरावी. या निमित्तानं शक्य होईल तेवढं दान करायचं. अतिशय सोप्या पद्धतीनं आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. एकवीस पारायणाची ही सेवा सुरू असताना सकाळ संध्याकाळ आपल्या घरात आपण जो स्वयंपाक करतो तोच स्वयंपाक महाराजांना नैवेद्य दाखवायचा. अगदीच अशक्य असलं आपण दूध साखरेचा नैवेद्य देखील दाखवू शकता. एकवीस पारायणाची स्वामी चरित्राची ही सेवा सुरू असताना Shri swami samarth या मंत्राचं रोज पठण करा. स्वामी अष्टोत्तर शतनामावली म्हणजेच महाराजांची एकशे आठ नावं या नावांचं पठण करा. स्वामी महाराजांचा तारक मंत्र रोज आपण पठण करा. स्वामी गायत्री मंत्र आपल्या चॅनलवर आहे, ऐकून सोबत पठण करा. महाराजांची जी जी सेवा आपल्याला शक्य असेल ती या सेवेसोबत अवश्य करावी. तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त स्वामी चरित्र पारायणाची ही सेवा आपण अवश्य करावी. मी आपल्याला पुन्हा सांगेल की यथाशक्ती सेवा करा. आपल्याला जर शक्य असेल तर आपण एकवीस पारायणं नक्की करा. नसेल शक्य अकरा सात जितकी आपल्याला होतील तितकी स्वामी चरित्र या ग्रंथाची पारायणं अवश्य करा. अनेकांना या ग्रंथाची सेवा करून अनुभव आलेले आहेत. आपलीही एखादी मनोकामना असेल किंवा एखादं काम अडलेलं असेल, महाराजांच्या आशीर्वादाने नक्की पूर्ण होईल. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपण स्वतः सेवा करा, दुसऱ्यांनाही सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. शंका असतील नक्की विचारा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.